दारू अन जुगाराचे अड्डे चालवणाऱ्यांनी माझ्यावर काय आरोप करावे, देवयानी फरांदेंचा वसंत गीतेंवर जोरदार पलटवार. मुंबई नाका परिसरातील शिवसेना ठाकरे गटाचे नेते माजी आमदार वसंत गीते यांचे जनसंपर्क कार्यालयावर काल महापालिकेने कारवाई केली. त्यानंतर वसंत गीते यांनी आमदार देवयानी फरांदे यांच्यावर गंभीर आरोप केला आहे. देवयानी फरांदे यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर दबाव टाकून ही कारवाई केलेली असून महापालिकेच्या आयुक्तांनी देखील याबाबत स्पष्ट संकेत दिल्याचा दावा त्यांनी केलेला होता. आता यावरून देवयानी फरांदे यांनी वसंत गीते यांच्यावर जोरदार पलटवार केलेला आहे. आमदार देवयानी फरांदे म्हणाल्या की त्यांनी महत्त्वाचे सांगितले आहे की 40 वर्षांपासून हे ऑफिस होते, ती नाशिक महानगरपालिकेच्या DP रोडची जागा आहे. त्या जागेवर 40 वर्षांपासून ऑफिस होते आणि या अतिक्रमण मोहिमेशी माझा कुठलाही संबंध नव्हता. DP रोडवर 40 वर्षांपासून अतिक्रमण होतं. अतिक्रमण मोहीम राबवताना महापालिकेला खूप त्रास झाला. महापालिकेने अतिक्रमण काढले त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते. नागरिकांना त्या गोष्टीचा खूप आनंद झालेला आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
की जुगाराच्या अड्ड्या चालवणाऱ्यांनी, त्या ठिकाणी दारूच्या अड्ड्या चालवणाऱ्यांनी माझ्यावरती काय आरोप करावे? त्यांना अधिकार आहे का? एखाद्या व्यक्तीने जर चांगल्या व्यक्तीने माझ्यावरती आरोप केला असता तर मी त्याची दखल घेतली असती, परंतु जे रोज तिथं दारूचे अड्डे चालतात, जुगार चालायचा, अनेकांची घरं तिथं उद्ध्वस्त झाली, अशा लोकांनी माझ्यावरती काय आवाज उठवला?
Bureau report, SBN Marathi, Nashik.